आम्ही इकडे गौरी घ्यायला आलो आणि हे बघा पावसाने काय हालत केलं इकडे.
चांगलं ऊन पडलेला आणि सगळं तयारी केली.
सर्वजण छत्रीमध्ये. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज पाऊस नाही आहे, आज उघडलाय. तर आम्ही चाललो जरा मिकूला घेऊन चाललोय बाहेर. चल मिकू.
राकेश पूर्ण तिला ब्राऊन करून.
इथं सोडली तरी पण होईल ती ब्राऊन. स्वरूप आलाय आणि राकेश आणि मी आलोय. मिक्कूला थोडा फिरवतो इकडे बाहेर. वातावरण मस्त आलंय, पाऊस थांबला आज.
आणि वॉटरफॉलला पण जास्त पाणी आलं.
वॉटरफॉलला पण पाणी आलंय. सोडतोय का तिला? हा बघ बघ एकदा सोडून. अरे मिक्कू जाऊ नको, कुठं पण नको जाऊ. अरे व्हेरी गुड.
Okay okay.
तेव्हा कसल्या स्पीडने ते राकेशला हरवली, राकेशला हरवले. अरे, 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 अरे. एक साईडला झाली तुझी जीभ. आजचा दिवस झाला मिकू तुझा. मिकू अरे कुठे झाली मिकू? इकडे मिकू. पागल झालीस काय? चल ये मिकू. अरे मला पण दमवली तिने. तो बघ स्वरूप लाव, स्वरूप तू रेसिंग लाव, बघूया कोण जिंकतोय. जा मिको, मिको जा, या जा स्वरूप. एवढा फास्ट धावते ना ही, दमवून टाकते डायरेक्ट. आम्ही दमलो तरी बघ अजून धावते.
गो गो.
चा मिकूचा कोटा झालाय पूर्ण, चांगलीच तिला धावडवले. आता चालले घेऊन घरी. तर तुम्ही मला घेऊन नका चालू, मी एकटीच चालले घरी. तुम्ही या असते असते पाठून. कोंबड्या पकडायला बघते.
हा आणि सोडली तर डायरेक्ट अंगावर.
झालं धावडं बघू दे कशा वाटते, जाते का पकडायला?
मला घेऊन जाईल.
अरे पकडलं एखाद्याची कोंबडी. मागच्या दाराने घेऊन आलाय. आता घर पूर्ण घाण केलं असतं.
Sit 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 Miku, Miku sit.
आता आंघोळ घालायला लागली हिला.
ताण लागलेली एवढी.
धावली ना ती, दमली धावून धावून.
दमले ना, पाणी पिऊ दे थोडा.
तिला मातीत खेळत जात, मातीत खेळायचं होतं ना तिला.
पकड पकड मिकू पकड, ठीक आहे, पकड पकड,
आपण त्यांच्या इज्जत असतो ना.
आमच्या मिकूची नाही नाही होते. आंघोळी करून सुकले, आता बघा कशी खेळते.
ठीक आहे.
खेळते ती आता. पप्पाने मी आता दुसऱ्या गावामध्ये आलोय काकडी बघायला. काकडीची पानं घेतलीत. काकडी बघतोय आहेत काय. काकडीचा मला हाय एक इकडं.
ते हो द्या. काकडे आहात काय? काकडे आहात? हा.
एक दोन पण नाही काय, एक दोन पण नसतील. एकदा बघा.
अरे बघ, एक दोन दोन चार असल्या बघ, पैसे देऊ.
आहेत ना?
पिशवी पिशवी नाही काही नाही.
काढून ठेवलेला काय?
हा.
काढून ठेवलेला.
आता ठेवले ना कुणाल, तो गेला तिकडे उरण्याल.
हा तर बराला भेटल्या.
हा.
हा बघा काकडीचा मला आहे. दोन तीन काकड्या भेटल्या, काढून ठेवले ताई कोणाला तरी द्यायला.
त्यांच्या पुलाशी.
तर घेतल्या आणि निघतोय आता. आता गौरी आणायला निघतोय थोड्या मध्ये. इकडे तयारी केली. कुठे गेला
कोण?
आई? कुठे जायचं भरायला? ठेवलात की बोंडीच्या मला ना?
बोडणीच्या माग.
हां, मिकू पण आली.
बापा येते तुझं डोळे मिटून लागत.
गाई गाई काय राहिला, काय राहिला, काय राहिला?
अच्छा, ते हळदी कुंकवाचं. काय राहिला?
हल्ली.
सोनके सोन.
पाणी पड नदी भर भिवारे बहिणीला कशी आणशील, भिवारे बहिणीला कशी आणशील. आणीन कळी आणीन खांद्या आणीन ग तेरड्याच्या फुलावरी, आणीन ग तेरड्याच्या फुलावरी. पाणी पड नदी भर भिवारे बहिणीला कशी आणशील, भिवारे बहिणीला कशी आणशील. आणीन कडी आणीन खांद्या आणीन ग भेंडीच्या फुलावरी, आणीन ग भेंडीच्या फुलावरी. पाणी पड नंदी भर भिवारे बहिणीला कशी आणशील, भिवारे बहिणीला कशी आणशील. आणीन कडी आणीन खांद्या आणीन ग झेंडूच्या फुलावरी, आणीन ग झेंडूच्या फुलावरी.
कुठं किती पानं ते वहिनी ते हळद कुंकूची.
नाही याची गे. नाही नाही नाही, गरजा याचा.
आम्ही इकडे गौरी घ्यायला आलो आणि हे बघा पावसाने काय हालत केलं इकडे.
पकडली काय कुठे छत्री?
चांगलं ऊन पडलेला आणि सगळं तयारी केली.
सर्वजण छत्रीमध्ये.
कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे.
मी खूप
मिक्कू बघा कशी बसले.
बसले बिचारी.
तिला बोललो छत्री पकड, ती पण माझ्याच खांद्यावर टेकून ठेवले हो.
पावसाने चांगलीच हालत खराब केली यार. महादेव! लास्ट टाइमला पण असाच पाऊस आला होता, ह्या टायमाला पण, ह्या टायमाला तर अजून जास्तच जोरात आहे. हे बघा सगळे छत्री बित्रीमध्ये. आता अर्धा तास दिला असता तर पोहोचलो असतो घरी. महादेव! पावसातनं घेऊन चाललोय कशी.
काय करणार? चल या साईडला. पडल पाणी भरेल नदी भिवारे बहिणीला कशी नेशील, भिवारे बहिणीला कशी नेशील.
जी तुमा काय काळजी गवरनेईन तेरड्याच्या फुलावरी, गवरनेईन तेरड्याच्या फुलावरी.
आम्हा बहिणीची तुला काय काळजी नाही, गवरनेईन तेरड्याच्या फुलावरी, गवरनेईन तेरड्याच्या फुलावरी.
आमच्या इथं खराब आहे, त्या बाजूने जा कधी शकत नाही. येताना ह्या बाजूने ह्याला वळून इकडे पलीकडे
महादेव.
वरती वरती माणसं जा. वरती आता बऱ्याच वरती आणते ना.
तुम्हाला कुठे भेटला? तिकडेच पाऊस भेटला.
हो, भरले आणि नंतर भरले आधी ना उचलायचं
बोंडीला तू भरल्या कुठं देवळात? तो सागर आला, ह्या स्वरूप आला ना, म्हणतात आम्ही आलो रिक्षात, पाऊस आला
मग ते पोरांना मुलं जा तुम्ही छत्र्या नाही तर
भुलूनच आहे तो तुळशी शकतो.
रिक्षा खाली आली, मग त्यात ते आले संदीप भाऊचा पोर एक होता एक. गौरी बांधल्या ना पाऊस येतो आला.
चुलीजवळ. चुलीशी घेतली पावसामध्ये ना भिजलो शेकायला.
नाही, आले आले आपण आईच्या किचन मध्ये जातो ना.
हा.
मग काय केलंय खायला बोलतो ना आपण आईकडे गेल्यावर, आई काय केलं
आईने काय केलं
सासरीमध्ये गेल्यावर हो, आपण माहेरी माहेरी गेल्यावर काय केलंय खायला, म्हणून ती पहिले चुलीजवळ ठेवायची, नंतर इकडं बाहेर आणायची.
खायला बोलतो ना आपण.
सण वरशाचा आला चला गौरी आणायला, सण वरशाचा आला चला गौरी आणायला. चला चला बिगी बिगी कोणी मागं नका राहू, चला चला बिगी बिगी कोणी मागं नका राहू. शालू हिरवा नेसले चोली जराची घातले, शालू हिरवा नेसले चोली जराचे घातले. सण वरशाचा आला चला गौरी आणायला, सण वरशाचा आला चला गौरी आण.
महादेव.
पाटील दुपारती करा, दुपारती करा. अवचित लक्ष्मी आले तुमच्या घरा, आले तुमच्या घरा. अवचित लक्ष्मी आले तुमच्या घरा, आले तुमच्या घरा. पाया पण नाही पडलो आता. अगं ये तू आंब्यात ये तू. काय पडलं असं काय नाही. ये, ये ग. चल, कोण येते?
गौरी आणल्या आता घरी, सजवून वगैरे बसवले गणपती बाप्पाच्या बाजूला. तर ह्या वर्षी तर गौरी आणताना खूप जास्त पाऊस पडला आणि पूर्ण वाट लावून टाकली, सगळ्यांना भिजवून टाकला. तर बस आता आले, व्यवस्थित बसवले गौरी गणपतीसोबत. तर आता हा व्हिडिओ इथेच संपवतो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.